लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
चांदवड नगर परिषदेत भाजपने युती धर्म पाळला नाही. भाजपाच्या आडमुठेपणामुळे महायुती तुटण्याच्या मार्गावर. चांदवड नगर परिषदेची निवडणूक भाजप शिवसेना महायुती म्हणून लढले. पॅनलच्या वाटाघाटी शिवसेनेने दहा जागांची मागणी केली. चार जागांवर एकमत करून महायुती करतेवेळी माननीय आमदार श्री राहुलदादा आहेर यांनी शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी यांना एक स्वीकृत नगरसेवक आणि उपनगर अध्यक्षपद देण्याचा शब्द दिला. मनमाड नगर परिषदेत भाजपचा एकच नगरसेवक निवडून आला, तरीही महायुती धर्म म्हणून माननीय आमदार श्री सुहास अण्णा कांदे यांनी भाजपला उपनगराध्यक्षपद आणि एक स्वीकृत नगरसेवक दिला. चांदवड नगर परिषदेत महायुतीचा धर्म म्हणून शिवसेना गटाने उपनगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत उमेदवार दिला नाही. तसेच तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी झालेल्या सर्वसाधारण सभेत भाजप गटाच्या विकास कामांच्या सर्व प्रस्तावांना सरसकट मंजुरी दिली आणि सहयोग दर्शवला. पण आज दिनांक तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी झालेल्या विशेष सभेत विषय समिती निवड दरम्यान शिवसेना गटाला एक समितीचे सभापतीपद देण्याची स्पष्ट सहमती नाकारली. वरील सर्व घडामोडींमुळे आज शिवसेना गटाने विषय समितींच्या निवडणूक प्रक्रियेवर बहिष्कार टाकला आणि सभागृहाचा त्याग केला. तसे लेखी निवेदन पीठासीन अधिकारी माननीय श्री अनिल चव्हाण साहेब, तहसीलदार चांदवड यांना दिले. भाजपाने महायुती धर्म पाळला नाही. वरिष्ठांना गेल्या महिनाभरात झालेल्या घटनांचा इतिवृत्त सादर करून शिवसेना गट चांदवड नगर परिषदेत पुढील वाटचाल ठरवेल, असे गटनेते श्री संदीप तात्या उगले यांनी पत्रकारांना कळवले आहे.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat cover पासून ते अँड्रॉइड सिस्टीम पर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली.
बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.